महायुतीने अनेक आमदारांना नेण्यासाठी विमानं किंवा बसेस बुक केलेल्या होत्या, का भीती होती काही?
आता बसेस किंवा विमानं करायला काय सगळे आमदार एका ठिकाणी आहेत का? राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जे ते आपल्या पर्यंत तिकडे जाणार आहे. भीती वगैरे काही नाही आहे आणि महाविकास आघाडी आता संपल्यात जमा आहे.
त्यांचे पण 50 आमदार आले.
50 आलेत, पुढचे 5 वर्ष 50 किती शिल्लक राहतात याच्यावर डिपेंड आहे.
त्यांना गुवाहाटीला नेणार का?
हा.
त्यांना गुवाहाटीला नेणार? उरलेले आमदार.
नाही, काही गरज नाही.
विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार Sanjay Gaikwad आपल्यासोबत आहे. भाऊ, काय भावना आहे, हा विजय कुणाला समर्पित करणार?
मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्या चरणी हा विजय मी अर्पित करीत आहे, समर्पित करीत आहेत. आणि खूप चांगली भावना आहे की जे प्रोजेक्ट मी हाती घेतले होते ते सगळे प्रोजेक्ट सांभाळणं म्हणजे पूर्ण करण्यासाठी पुन्हा मला आता संधी या ठिकाणी जनतेने दिलेली आहे, त्या संधीचं मी सोनं करेल.
कुठं लाडक्या बहिणींनी सरकार तारलं किंवा लाडक्या बहिणींमुळे महायुतीला इतकं यश मिळालं असं वाटतंय?
लाडकी बहीणने तर तारलंच तारलं, पण सगळ्या समाजाच्या लोकांना जी महामंडळ दिली, जे काम एकनाथ शिंदेने महाराष्ट्रात केलं, त्याचा परिणाम देखील हा आहे.
महायुतीने अनेक आमदारांना नेण्यासाठी विमानं किंवा बसेस बुक केलेल्या होत्या, का भीती होती काही?
आता बसेस किंवा विमानं करायला काय सगळे आमदार एका ठिकाणी आहेत का? राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये जे ते आपल्या पर्यंत तिकडे जाणार आहे. भीती वगैरे काही नाही आहे आणि महाविकास आघाडी आता संपल्यात जमा आहे.
त्यांचे पण 50 आमदार आले.
50 आलेत, पुढचे 5 वर्ष 50 किती शिल्लक राहतात याच्यावर डिपेंड आहे.
त्यांना गुवाहाटीला नेणार का?
हा.
त्यांना गुवाहाटीला नेणार उरलेले आमदार?
नाही, काही गरज नाही.
तर नक्कीच हे होते Sanjay Gaikwad, ज्यांनी आताच विजय संपादन केलेला आहे. Cameraman Shantaram sir, doctor Sanjay Mahajan, ABP Majha, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.